हा विद्यार्थी स्टुडंट्स, आता लक्ष द्या इथे. आता आपण काय करणार आहे की internet कसं शिकायचं त्याच्याविषयी लेक्चर चालू करतोय आपण. कोणता टॉपिक बघतोय? internet कसं ऑपरेट करायचं, सर्वात महत्त्वाचं लेक्चर आहे. मग internet चालू करण्यासाठी सर्वात आज आपण कोणते बघायचे ती search. search म्हणजे एखादी माहिती मिळवणं. आज आपण काय करणार आहे, search करतो ना. search म्हणजे एखादी माहिती मिळवतोय फक्त. कोणत्या टॉपिकविषयी आपल्याला माहिती पाहिजे तिथून आपण माहिती शोधत जाणार आहे, बरोबर. मग त्याच्यासाठी कुठे जाणार? सर्वप्रथम इथे वाचा काय दिलं, internet एक्सप्लोरर किंवा गुगल क्रोम. म्हणजे internet चालू करण्यासाठी प्रथम आपण internet एक्सप्लोरर किंवा गुगल क्रोमवरती क्लिक करायचं आहे. हॅलो, इथे गुगल क्रोमवरती क्लिक केलं. मग इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला एक ॲड्रेस टाकावा लागणार की आपल्याला search करायचं आहे ना, म्हणजे माहिती शोधायची आहे. मग माहिती शोधण्यासाठी कोणती वेबसाईट असते, तर www.google.com. Spelling बरोबर काय लिहिलं, www.google.com. आणि google.com लिहून झाल्यानंतर एकदा इंटर बटन दाबायचं फक्त. कीबोर्डवरती कोणतं बटन दाबणार, इंटर बटन. बघा आपल्यासमोर गुगल वेबसाईट अशी गुगलची साईट ओपन झालेली असणार. एक तर अशा पद्धतीने internet ओपन करू शकतो किंवा दुसरा वे काय आहे, इथे दाखवतो internet एक्सप्लोरर आहे ना, internet वरती क्लिक केलं आपण दोघांपैकी कोणत्याही ब्राउझरमधून ओपन करू शकतो.
ये वाला।
मग इथे वरती नाव लिहायचं, दाखवतो ना ॲड्रेस. मग आम्हाला ॲड्रेस डिलीट करायचा आणखी इथे कोणता ॲड्रेस टाकणार,
लिख के रखो।
www.google.com. आणि ॲड्रेस लिहून झाल्यावर एकदा इंटर बटन दाबायचं फक्त.
ये वाला प्रोसेस।
बघा आली internet, म्हणजे गुगलची साईट ओपन झाली. कळतंय? आता मागे आलो समजा इथून, समजलं एवढं दोन फक्त आपण internet ओपन कसं केलं. आता ॲक्च्युली search करण्यासाठी पुन्हा तिथूनच जायचं आहे. गुगल क्रोमवरती केलो आपण इथे. मग गुगल क्रोमवरती गेलं इथे नाव लिहायचं साईटचं, काय नाव लिहिणार, www.google.com आणि नंतर इंटर बटन दाबायचं. हॅलो, आता आपण अलग अलग टॉपिकची माहिती कशी मिळवायची ते पाहू. आता अलग अलग टॉपिक म्हणजे काय, तर समजा दहावीचा रिझल्ट लागला, आपल्याला दहावीचा रिझल्ट बघायचा असेल किंवा कुठे फिरायला जायचं आहे तर त्या फिरायला जाण्यात तो आपल्याला एरिया कसा आहे, कुठून जायची, ट्रेन कुठून भेटते त्याची माहिती पाहिजे असेल, बरोबर. कोणती माहिती पाहिजे असेल तर आपण गुगलमध्ये लिहू शकतो, समजतं ना. आता समजा आपल्याला एखादा प्रोजेक्ट बनवायला दिला आहे, त्या प्रोजेक्टविषयी माहिती पाहिजे असेल तर ती माहिती आपण काढू शकतो. सर्वप्रथम आपण बघतो की आपल्याला समजा कुठे फिरायला जायचं आहे, समजा माथेरानला फिरायला जायचं आहे, मग त्या एरियाविषयी माहिती पाहिजे आपल्याला, तर इथे लिहायचं फक्त गुगल search मध्ये आल्यावर काय लिहिणार, इथे त्या टॉपिकचं नाव लिहायचं.
बघा इथे लिहिलं माथेरान. मग माथेरानवरती लिहिल्यानंतर आपल्याला इथे दाखवणार ते इन्फॉर्मेशन अलग अलग. थोडं थांबायचं इथे काय दाखवतोय? विकिपीडिया. विकिपीडिया म्हणजे काय, तर याची डिटेल इन्फॉर्मेशन असणार, बरोबर ना. माथेरानविषयी सर्व डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन लिहिली असणार. इथे आपल्याला आणखी दुसरी पण इन्फॉर्मेशन दाखवतोय. मग इथून क्लिक केलं माथेरानवरती, दाखवतोय विकिपीडिया. हॅलो, दाखवतोय इन्फॉर्मेशन आपल्याला कोणती ट्रेन वगैरे कुठून सुटते, बस किंवा टॅक्सीची काय व्यवस्था आपल्याला इथून सर्व दाखवायला असणार. पुन्हा मागे येण्यासाठी काय करायचं, बॅक करून मागे यायचं. हॅलो, अजून बॅक करून मागे आलो तर अजून गुगलमध्ये येणार आपण. बघा आलो google.com वरती, समजतंय. आता समजा आपल्याला कोणता प्रोजेक्ट बनवायचा आहे तर प्रोजेक्टसाठी कोणती माहिती पाहिजे असेल ते माहिती लिहू शकतो आपण. समजा आपल्याला एअर पोल्युशनवरती प्रोजेक्ट बनवायचा आहे, मग इथे नाव लिहायचं, एअर पोल्युशन, वॉटर पोल्युशन दाखवतोय. इथे क्लिक करायचं फक्त एअर पोल्युशनवरती. हॅलो, इथे दाखवतोय विकिपीडिया म्हणजे काय, तर डिटेल इन्फॉर्मेशन याच्यामध्ये असणार, सर्व इन्फॉर्मेशन आपल्याला एकत्र दिले असणार. इथे क्लिक केलं मी आता, बघा दाखवतोय अलग अलग, समजतंय. म्हणजे अशा पद्धतीने आपण माहिती गोळा करू शकतो, कोणती माहिती पाहिजे असेल ती. पुन्हा मागे येण्यासाठी काय करायचं, एक तर बॅक करून मागे येऊ शकतो किंवा मी समजा डायरेक्टली क्लोज केलं, बघा तिथून डायरेक्ट क्लोज करून कुठे जाणार आपण, पुन्हा गुगल क्रोममध्ये जायचं आहे किंवा internet एक्सप्लोरवरती पण जाऊ शकतो आपण. गुगल क्रोमवरती आलो इथे, आता इथे नाव लिहायचं, कसं नाव लिहिणार, www.google.com, spelling बरोबर लिहा, www.google.com, नंतर एंटर बटन दाबायचं. हॅलो, आता आपल्याला समजा 10वी 12वीचा रिझल्ट लागला, तर रिझल्ट विषयी माहिती पाहिजे असेल तर ती माहिती लिहायची इथे, कोणत्या टॉपिकबद्दल माहिती पाहिजे, HSC result, बरोबर. आपल्याला वेबसाईट माहिती नाही आहे तरी आपण काय करणार, इथून क्लिक केलं महाराष्ट्र बोर्ड, दाखवतो अलग अलग वेबसाईट त्यांच्या, आपण कोणत्याही वेबसाईटवरती जाऊन रिझल्ट पाहू शकतो. हॅलो, आता इथे SSC exam result दाखवतो, कारण का आता सध्याचा रिझल्ट नाही आहे, रिझल्ट लागलेला असेल तर इथे आपल्याला लिंक आलेली असते. सध्या इथे क्लिक केलं मी SSC रिझल्टवरती. हॅलो, इथे काय विचारतो, स्टुडंटचा रोल नंबर विचारतोय, मदर्स नेम आणि नंतर व्ह्यू रिझल्ट. म्हणजे आपल्याला माहिती होती का ही साईटची माहिती होती का आपल्याला? नाही. आपण डायरेक्टली कुठून शोधली साईट ती गुगलमध्ये जाऊन. म्हणजे गुगलचा उपयोग कशासाठी होतो तर माहिती शोधण्यासाठी. पुन्हा बॅक करून मागे आलो. हॅलो, पुन्हा इथून बॅक करायचं अजून एकदा, कळालं एवढं? आता दुसऱ्या टॉपिकची माहिती पाहिजे तिथे लिहायचं आपण. समजा आपल्याला कुठे जायचं आहे, कुठे समजा अजून फिरायला जायचं आहे, एन्जॉय करायला, बोलतो ना वॉटर किंगडम, SL world, त्याच्याविषयी माहिती पाहिजे तर इथून लिहायची.
दिलं वॉटर किंगडम. मग त्यांचे अलग अलग स्वतःचे साईट असणार, ते दाखवले असणार. इथून दाखवतोय Water Kingdom, India Asia's largest water theme.
तो ग्रीन मारने का वो
नंतर इथून क्लिक करायचं.
तो ग्रीन मारने का वो करना है।
बघा आलो. आपल्याला सर्व माहिती दिली असणार याच्यामध्ये, तिकीट कसे आहे, ॲन्युअल पास काय आहे, समजतंय?
तो ब्लू
सर्व माहिती दिली असणार, कोणती कोणती माहिती पाहिजे आपण इथे शोधू शकतो माहिती. आणि बॅक करायसाठी कुठे जाणार? मागे येऊन इथून आपण बॅक करू शकतो आपल्याला जी माहिती पाहिजे असेल ती. कळेल ना? पार्किंगची काय सुविधा आहे, काय असेल, एंट्री रेट, एंट्री रेटवरती क्लिक केलं मग आपल्याला दाखवतो एंट्री रेट कसे आहेत.
इंडिया में कहीं आएगा ये सब।
बघा SL वरचे किती आहे, है ना? SLच्या ॲडल्टसाठी किती झाले आहेत? 950 रुपये. वॉटर किंगडमचे किती आहेत? 1000 रुपये. एंट्री फी आहे ना एवढी, समजेल एवढा? पुन्हा नॉर्मलमध्ये येण्यासाठी काय करायचं, बॅक करून मागे येऊ शकतो. हॅलो, अजून बॅक करायचं, अजून बॅक करून मागे येऊ शकतो, किंवा डायरेक्टली आपण क्लोज केलं तरी चालू शकतंय. गुगलवरती येणार क्लोज केलं तर. आता वॉटर किंगडम लिहून झाल्यानंतर समजा आपल्याला महाराष्ट्र गव्हर्नमेंटची वेबसाईट बघायची असेल, बरोबर, आपलं महाराष्ट्र शासन आहे त्याच्या गव्हर्नमेंटची वेबसाईट बघायची असेल तर इथे लिहायचं महाराष्ट्र गव्हर्नमेंट
नहीं, पूरा ऐसा आएगा कि नहीं।
साईट, दाखवतो इथे महा गव्हर्नमेंट आलं.
पहली बार कितना
इथून पाहिजे तर इथे क्लिक केलं, मग महाराष्ट्र शासनाची वेबसाईट असणार, बरोबर, ती आपल्याला इथे ओपन झाली असणार.
देना अपने को समझना नहीं है।
आपल्याला इथून काय कॉन्टॅक्ट पाहिजे असेल आपण इथून पाहू शकतो, अलग अलग दिले. कळालं? समजतंय? आपल्याकडे समजा ॲड्रेस असेल तर आपण डायरेक्टली इथे वरती लिहू शकतो, पण समजा ॲड्रेसच नाही, आपल्याला माहितीच नाही कुठे जायचं, तर सर्वात सोपा उपाय कोणता, तर गुगलमध्ये जाऊन लिहायचं आपण. पुन्हा इथून बॅक करून मागे आलो, क्लोज केलं. समजा मी आता internet एक्सप्लोरर ओपन करतोय, केलं internet एक्सप्लोरर ओपन, मग इथे नाव लिहितोय, काय नाव लिहितोय, www.google.com आणि नाव लिहून झालं एकदा एंटर करायचं.
सॉल्व कर तो ऐसा
बघा झाली google.com site open.
Try किया
आता इथे लिहायचं, समजा मला कोणत्या कंपनीविषयी माहिती पाहिजे असेल तर मी ते काय लिहिलं,
नीचे वाला प्रोसेस करना
टाटा स्कॉलरशिप, हा ना, बरोबर ना, फॉर इंजिनिअरिंग स्टुडंट, कोणते पाहिजे असेल तिथून क्लिक करायची. मग त्यांची काय ॲडमिशन प्रोसेसर असणार ती दाखवलेली असणार आपल्याला, है ना. मग आपण सर्व इथे घरी बसून आपण माहिती काढू शकतो एखाद्या टॉपिकविषयी.
दाखवतोय ॲड्रेस वगैरे आपल्याला दिला असणार, कॉन्टॅक्ट नेम, कॉन्टॅक्ट पर्सन. कळतं एवढं समजेल? म्हणजे आपण अशा पद्धतीने आपण काय करतोय की कोणती जी माहिती पाहिजे आपण माहिती मिळवतोय. कसे माहिती मिळवतोय बघा, पुन्हा सांगा एकदा. प्रथम कुठे गेलो आता, इथून गुगलवरती क्लिक करायचं किंवा internet एक्सप्लोरर, आणि साईटचं नाव कोणतं लिहिलं आहे, www.google.com. Hello, म्हणजे कोणती आपल्याला माहिती पाहिजे ते आपण इथून माहिती मिळवायची. समजते कसे करायचे ते? करणार एवढे प्रॅक्टिस. आता हे जे internet चे लेक्चर आहेत ना, नंबर वाईज बघत जा, कारण नंबर वाईज बघितलं तर आपल्याला लिंक समजून येत जाईल की कोणते लेक्चर कसे ऑपरेट करायचे आहेत ते.
क्लिक करा.
करणार? करा एवढी प्रॅक्टिस बघू.
नाही.